हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असे खुसखुशीत समोसे बनवून दाखवणार आहे. तुम्ही मैद्याचे समोसे नक्की खाल्ले असणार, पण गव्हाचे समोसे तेवढेच स्वादिष्ट लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम समोस्याचे आवरण तयार करायला घेऊयात. 1.5 कप गव्हाचे पीठ, अर्धा कप रवा, 4 चमचे तेल मोहनासाठी. इथे एक वाडगं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ, रवा, तेल, चवीनुसार मीठ. आता हे पीठ छान प्रकारे मिसळून घ्यायचं आहे. याने समोसे फार खुसखुशीत होतात. आता मी त्यात कोमट पाण्याने पीठ भिजवून घेणार आहे. पाणी जास्त गरम घ्यायचं नाहीये, थोडे कोमट हवे आहे. जास्त गरम पाण्याने समोसे अति तेलकट होतात आणि अति खुसखुशीत होतात, त्यामुळे पाणी कोमटच घ्यायचे आहे. इथे मी आता पीठ सैलसर मळून घेणार आहे, कारण आपण त्यात रवा टाकलेला आहे. पिठाला आता 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवत आहे. याने रवा फुलतो आणि पीठही घट्ट होईल. आता आपण समोस्याचे आतले सारण तयार करायला घेऊ. इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतले आहेत. त्यांचे असे जाड जाड तुकडे हातानेच करून घेतले आहेत. याने समोसा छान लागतो. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, फ्रॉझन मटार उकडून घेतलेले, 1 चमचा चाट मसाला, जाडसर कुटलेली बडीशेप, जाडसर कुटलेले जिरे, जाडसर कुटलेले धने 1 चमचा, चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, किसलेले आले, पाव चमचा हिंग, काळा मीठ. पुढच्या तयारीला लागू. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. जिरे, आलं, बडीशेप, धने परतून घेऊ. लाल तिखट टाकून घेऊ, गरम मसाला. इथे मी आता सगळे मसाले टाकून घेतले आहेत. आता त्यांना मी आता एकत्रितरित्या परतून घेत आहे. काळा मीठ परतून घेऊ. उकडलेले बटाटे, मटार, कोथिंबीर परतून घेऊ. इथे आता आपलं सारण तयार आहे. तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. आपलं पीठ तयार आहे. आता याचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे समोशांसाठी. मी इथं छोटे छोटे समोसे बनवणार आहे. इटुकले पिटुकले समोसे मला बनवायचे आहेत. अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धे पिठाचे गोळे तयार करून घेतले आहेत. इकडे छोटा गोळा घेतला आहे. जाडसर छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे.
हे बघा अशा प्रकारे. आता त्यांना चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ. अशा प्रकारे त्याचा कोन तयार करून घ्यायचा आहे. त्याला पाणी लावून घ्यायचं. पाणी तुम्ही लावू शकता, मी नाही लावलेलं. सारण भरून घ्यायचं. तुम्ही पाणी लावू शकता. अशा प्रकारे त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे समोसे तेलात टाकताच फुटणार नाहीत. हे बघा आपला समोसा मस्त बसला. आता मी अजून एक समोसा बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे कोन बनवून घ्यायचा. हे बघा आपला समोसा किती छान दिसतो आहे. अशाच प्रकारे मी आता सगळे समोसे तयार करून घेणार आहे. आपले समोसे तयार आहेत. इकडे तेल तापलेलंच होतं. तेल जास्त गरम करायचं नाही आहे, मीडियम टू लो फ्लेमवरच तेल तापत ठेवायचं आहे. याने समोसे मस्त खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात. तुम्ही बघू शकता समोसे किती छान वरती आलेले आहेत. त्यांना मस्त सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. मंद आचेवरच तेल समोसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. हे आता मी साईडला काढून घेते. अशाच प्रकारे मी आता सगळे समोसे फ्राय करून घेणार आहे. चला बघा आपले समोसा किती क्रिस्पी आणि छान झालेला आहे. चला तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माय कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.